श्री स्वामी समर्थ. सकाळी स्वामी फेऱ्या मारत असतात. अजून दोघे बाळ कसे नाही आलेत? तेव्हा इतक्यात दोघे बाळ येतात. स्वामी त्यांना विचारतात, काय रे बाळांनो, आज एवढा उशीरचा कसा झाला तुम्हाला? दोघे बाळ म्हणतात, स्वामी राया, आज आम्हाला दोघांना खूप झोप लागली म्हणून यायला थोडा आम्हाला उशीर झाला. स्वामी राया, आम्हाला माफ करा हा, उद्यापासून आम्ही लवकर येऊ. त्या बाळाचे बोलणे ऐकून स्वामी हसतात, नाही रे बाळांनो, मी तुमची गंमत केली. स्वामी म्हणतात, आता ऐका बाळांनो, आपल्याला देव सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून पार होईल, यात काही शंकाच नाही. म्हणून प्रत्येकाने नामाला चिकटवून ठेवा आणि भगवंताचे प्रेम जोडा. आणि जो सदैव परमेश्वराच्या नामात तल्लीन असतो त्याच्या पाठी नेहमी भगवंताचा वास असतो. बाळांनो, माणूस हा नेहमी पैशाच्या पाठीमागे धावत असतो, त्याचे पण बरोबर आहे म्हणा, पण माणसाने सुद्धा देवाच्या पाठी धावले पाहिजे. म्हणजे माणसाने पण देवाच्या भक्तीत कमी पडता कामा नये. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया, तुम्ही सांगता ते अगदी बरोबर आहे. प्रत्येक मनुष्याचे कर्तव्य आहे की कष्ट करून भगवंताला शरण जाणे. स्वामी म्हणतात, बाळांनो, आता तुम्हाला पटले ना माझे बोलणे? तेव्हा ते दोन बाळ म्हणतात, होय स्वामीराया, सांगा ना अजून. स्वामी म्हणतात, बाळांनो, प्रत्येक मनुष्याने परमेश्वराला आपले करणे जरुरी असते, का तर त्याला भगवंताचीच मदत होते. नामाला मित्र हे कोणी आपल्या गरजेला येत नसतात, म्हणून तुम्ही परमेश्वराला धरून राहा, त्याला सोडू नका, तुमच्या अंतःकरणात त्याला ठेवा. बाळांनो, हे रोज मी आमच्या भक्तांना सांगत असतो. तुम्हाला तुमची सावली सोडेल, पण परमेश्वर कधीच आपल्या भक्ताला सोडणार नाही. तेव्हा ते दोघे बाळ म्हणतात, स्वामीराया, आमच्या तोंडात तुमचे सदैव नाम असते, त्यामुळे आम्हाला कोणतीच भीती राहत नाही. स्वामी त्यांचे बोलणे ऐकून हसतात आणि त्यांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवीत म्हणतात, बाळांनो, असेच नामस्मरण देवाचे करत राहा, तुम्हाला कोणतीच भीती राहणार नाही आणि तुमच्या कोणत्याही कामात अडथळा येणार नाही. दोघे बाळ स्वामीला म्हणतात, स्वामीराया, आम्हाला तुमचे म्हणणे पटले. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमच्या जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कधीही कमी आहे आणि कमी आहे हे शब्द कधीच बोलू नका आणि परत परत ते शब्द बोलला तर नशिबात कमीच मिळते. म्हणून नेहमी म्हणत जा की माझ्याकडे भरपूर आहे, देवाने मला खूप दिले आहे, मी खूप समाधानी आहे. स्वामी म्हणतात, बाळांनो, बरेच काही सांगण्यासारखे आहे, ऐका हा. लोखंडाचा कोणी नाश करू शकत नाही, त्याचा गंज हेच त्याच्या नाशाचे कारण असते. तसेच माणसालाही कोणी हरवू शकत नाही, पण त्याचे विचार व त्याचा अहंकार हेच त्याला हरवत असतात. बाळा, जग काय म्हणेल यापेक्षा मन काय सांगते हे जास्त महत्त्वाचे असते, कारण आयुष्य तुमचे आहे, जगाचे नाही. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया या वाक्याचा अर्थ सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळानो तुम्ही लोकांकडे लक्ष देऊ नका. तुम्ही एखादी गोष्ट चांगली किंवा वाईट केली तरी तुम्हाला नावे ठेवणारच. यापेक्षा तुमच्या मनाला गोष्ट येईल ती करा. समजले का बाळानो आता? बाळ म्हणतो, होय स्वामीराया, सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळानो स्वतःला जर मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्याची प्रगती अगदी कायम होते. बाळा, जी माणसे आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नये आणि जी जातात ती आमच्या लक्षात पण येता कामा नये. जीवनात अडथळे तर येतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्याला सामोरे जाणे हेच तर आयुष्य असते. आणि जीवनात लवकरात लवकर मिळणारे यश अहंकार निर्माण करतो, तर उशिराने मिळालेले यश ते कायम आपले असते. स्वामी म्हणतात, काय बाळानो तुमच्या लक्षात आले का? तेव्हा ते दोन बाळ म्हणतात, होय स्वामीराया, सांगा ना अजून. स्वामी म्हणतात, बाळानो जीवनात प्रत्येक गोष्टीवर कामावर मनापासून प्रेम केले ना तर काहीच अवघड वाटत नाही. बाळा, अक्षर किती सुंदर असले तरी खाडाखोड झालेल्या शब्दांकडे पाहिले की लक्ष जाते. तसेच बाळानो, माणसाचे गुण कितीही चांगले असले तरी त्याची एक लहान चूक सुद्धा सगळ्यात पाहिली जाते. आणि बाळा, काहीतरी चांगले होण्यास आधी खूप वाईट होते. लक्षात ठेवा, जे जे वाईट घडते त्यापेक्षा दहा पटीने तुमचे चांगले होते. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय भक्तांनो, वेळ काळ कोणासाठी थांबत नसते आणि कोणालाही थांबवता येत नसते. कर्माचे भोग भोगून संपतात. बाळानो, भक्ती केल्याने संकटच येणार नाही असे कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र कमी करता येतो. तेव्हा लगेच तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, जेव्हा परिस्थिती आमच्या विरुद्ध असते तेव्हा आम्ही धीर सोडत नसतो, कारण स्वामीराया तुमचे आम्ही स्मरण करतो. तुमच्या इच्छेशिवाय झाडाचे एकही पान हलत नाही. तुम्ही आम्हाला योग्य वेळी चांगले काय आणि वाईट काय हे समजावून सांगता. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा अगदी तुझे हे वाक्य बरोबर आहे. स्वामी म्हणतात, बाळानो, एक आणि एक आणि रस्ते दोघांत एक साम्य आहे. स्वतः जिथे आहे तिथेच राहतात, पण दुसऱ्याला मात्र त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवतात. आणि बाळा, हेही लक्षात ठेवा की फुलांची किंमत जशी त्यांच्या वासाने ठरते तसेच माणसांचीही किंमत त्यांच्या स्वभावाने कळते. तेव्हा तो बाळ म्हणतो स्वामींना, स्वामीराया, मी तुमच्याकडे काही मागत नाही, पण स्वामीराया मला एक वचन तुम्ही द्या ना. स्वामीराया, तुम्ही कधीही या बाळाची साथ सोडणार नाही आणि माझ्या डोक्यावरचा तुमचा हात कधीच काढणार नाही. स्वामीराया, मला हे वचन द्या तुम्ही. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळानो, माझ्या प्रत्येक भक्तांना मी वचन देत असतो, भिवू नका, मी आहे तुमच्या पाठी. बाळा, मी तुम्हा दोघांना पण वचन दिले आहे. तेव्हा ते दोन बाळ असतात आणि स्वामींच्या स्वामींचा नमस्कार करतात. स्वामी म्हणतात, बाळानो बसा आता आणि ऐका. बाळानो, जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करीत असेल तर लक्षात ठेवा की त्याच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देईन. बाळानो, तसेच माझ्या भक्तांना कोण जर अप कोणी जर अपमान करत असेल तर आणि त्याला वाईट शब्द बोलत असेल तर त्यांचा हिशोब माझ्याकडेच असतो. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळानो तुम्ही ऐकता ना? तेव्हा ते दोघे बाळ म्हणतात की होय स्वामीराया, आम्हाला छान वाटते ऐकून. स्वामी म्हणतात, बाळानो आता तुम्ही घरी जाता का? रात्र व्हायला आली. दोघे बाळ म्हणतात, स्वामीराया आम्हाला तुमच्या इथून जावेसे वाटतच नाही, पण काय करणार, घरी जायला पाहिजे ना. स्वामी म्हणतात, होय बाळानो, तुम्ही आता घरी जा, आई तुमची वाट पास वाट पाहत असेल ना. दोघे बाळ म्हणतात आणि उठतात आणि स्वामींच्या नमस्कार करून घरी जायला निघतात. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळानो तुम्ही भिवू नका हा, मी आहे तुमच्या पाठी. श्री स्वामी समर्थ.